मित्रांनो, GST मुळे Renaultच्या कोणत्या गाड्या आहेत ज्या स्वस्त झालेल्या आहेत, मी आता तुम्हाला याचं इंडिव्हिज्युअल variant wise pricing तुम्हाला सांगतोय. मित्रांनो, नंबर 1 ट्रायबरची गोष्ट करूया. Renaultची ऑथेंटिकची प्राइस आहे मित्रांनो, नवीन प्राइस 5,76,000 रुपये, 53,000 रुपयानं स्वस्त झाले. इव्होल्युशनची प्राइस आहे 6,63,000 रुपये, 61,000 रुपयानं स्वस्त झालेले आहे. टेक्नोची प्राइस आहे 7,31,000 रुपये, 68,000 रुपयानं स्वस्त झालेले आहे. इमोशनची प्राइस आहे 7,91,000 रुपये, 71 73,000 रुपयानं स्वस्त झालेले आहे. इमोशन AMTची प्राइस आहे मित्रांनो 8,38,000 रुपये, 78,000 रुपयानं स्वस्त झालेले आहे. इमोशनची MT ड्युअलटोनची प्राइस आहे 8,12,000 रुपये, 75,000 रुपयाने ही स्वस्त झालेली आहे. इमोशन AMT ड्युअलटोन त्याची नवीन एक शोरूम प्राइस आहे 8,59,000 रुपये, 80,000 रुपयाने ही स्वस्त झालेली आहे. आता बोलूया कायगरबद्दल. कायगरचं ऑथेंटिक व्हेरियंटची प्राइस आहे नवीन 5,76,000 रुपये एक शोरूम, 53,000 रुपयाने स्वस्त झालेले आहे. इव्होल्युशन MTची प्राइस आहे 6,49,000 रुपये, 60,000 रुपयाने स्वस्त आहे. इव्होल्युशन AMT 6,95,000, 64,000 रुपयाने स्वस्त आहे. टेक्नो MT 7,50,000, 69,000 रुपयाने स्वस्त आहे. टेक्नो ड्युअल टोन MT 7,71,000 रुपये, 72,000 रुपयाने स्वस्त आहे. इव्होशन MT 8,37,000 रुपये, 77,000 रुपयाने स्वस्त झालेले आहे. इमोशन ड्युअल टोन MT 8,58,000 रुपये, 79,000 रुपयाने स्वस्त आहे. टेक्नो MT 7,95,000 रुपये एक शोरूम, 74,000 रुपये स्वस्त आहे. टेक्नो DT MT ही आहे 8,16,000 रुपये, 76,000 रुपये स्वस्त आहे. Emotion duty manual ILT 9,14,000 रुपये, 85,000 रुपयाने स्वस्त आहे. टेक्नो CVT 9,14,000 रुपये, 85,000 रुपये स्वस्त झाले. टेक्नो ड्युअल टोन CVT 9,14,000 रुपये, 85,000 रुपये स्वस्त झालेले आहे. टेक्शन DT 10,33,000 रुपये एक शोरूम प्राइस आहे, 96,000 रुपयाने स्वस्त झालेले आहे. तर क्विडची प्राइसिंग सांगतो. क्विडमध्ये मित्रांनो RXE manual transmission नवीन प्राइस आहे 4,29,000 रुपये, 40,000 रुपयाने स्वस्त झालेले आहे. RXL MT 4,66,000 रुपये, 43,000 रुपयाने स्वस्त झालेले आहे. RXL MT 4,99,000 रुपये, 55,000 रुपयाने स्वस्त झालेले आहे. RXT MT 4,99,000 रुपये, 55,000 रुपयाने स्वस्त झालेले आहे. RXT MT 5,48,000 रुपये, 51,000 रुपयाने स्वस्त झालेले आहे. क्लिंबर 5,37,000 रुपये, 50,000 रुपयाने स्वस्त झालेले आहे. क्लिंबर AMT 5,79,000 रुपये, 53,000 रुपयाने गाडी ही स्वस्त झालेली आहे. क्लिंबर ड्युअल टोन 5,48,000 रुपये, 51,000 रुपयाने ही स्वस्त झालेली आहे. क्लिंबर AMT 5,90,000 रुपये एक शोरूम, 54,000 रुपयांनी ही गाडी स्वस्त झालेली आहे. या ज्या नवीन प्राइसिंग आहेत ते एक शोरूम आहेत मित्रांनो. आणि अशाच कंटेंटसाठी फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.